चला गाईज, मॉर्निंग झालेलं आहे आणि जेवणाचं ताट मम्मीने रेडी केलेलं आहे. बघा, सगळी कामं आवरलेले आहेत, सकाळची जी कामं असतात ती. आणि आता जेवायला बसलो आहे आम्ही सगळेजण. हे बघा, इकडे पप्पा बसलेत. आजचा मेनू आहे बघा, मिसळ केल्या मम्मीनं, तर मिसळ आणि राईस. आणि हे बघा मिठाई आहे आणि हे बेसनचा पराठा आहे. तर या जेवायला सगळेजण तुम्ही.
हे बघा बसलाय कसा गाईज. Good afternoon. तर आत्ता आलोय आम्ही, आपलं खिडकीचं जरा माप द्यायचं आहे, स्लायडिंगच्या खिडक्याचं. तेव्हा म्हणलं चला आता त्यांना दाखवायला पाहिजे घर, मग त्यांना दाखवायचं पण होतंय आणि नंतर जरा स्वच्छता करून जायचं. हे बघा पुट्टी केल्यापासून ना आम्ही आतल्या आत स्वच्छता केल्यावर बाहेरची काय केली नव्हती, आणि केली तरी एक कुत्रं बसतंय नाही तर, त्यामुळे एवढं घाण झालं बघा. सारखं फेऱ्या चालू असतात त्याच्या. आता पुसून काढतो जरा थोड्याशी ना. ह्यांना माप व्यवस्थित घेतलं ह्यांनी. स्लायडिंगच्या खिडक्या चालू आहे बघा, माप घ्यायचं, ते माप व्यवस्थित झालं की मग. आणि आत्ता पण आभाळ आलेलं आहे हे बघा किती भरले. मला असं वाटलं रस्त्यातच आता भिजतोय का काय. तर चला आता माप घेऊया, कसं काय काय घेऊन गेलं म्हणजे मग करायला थोडं उशीर लागतोयच ना करायला. कधी त्यांच्यावर आहेत, कधी देतात त्यावेळी तुम्हाला सांगतोच नंतर. हे बघा आता आतली पण पुट्टी ही अशी एकदा करून घेतली ना मग पसारा ठेवला ना मग सारखं सारखं तोडफोड होत नाही, आणि सारखं पसारा काढा वर ठेवा हे नको वाटते, म्हणून आम्ही पुट्टी करून घेतली हे बघा आधी. हां, हे वाईट थोडंसं वाढते काय?
व्हाईट थोडंसं वाढतं.
हां हां, हे व्हाईटमध्ये कसं सांगा?
10 रुपये स्क्वेअर फुटाला वाढते. व्हाईट आपले 10 रुपये स्क्वेअर फुटाला वाढते. एकच मिनिट, स्क्वेअर फूट दाखवतो.
हां हां हां, ह्याला 10 रुपये स्क्वेअर फूटनं वाढणार.
काय स्क्वेअर स्क्वेअर फूट आता आपल्या रेग्युलर आपलं मजबूत पाहिजे.
हां, आणि मजबूती पाहिजे खिडकीला आपल्या.
हा, मजबूत चांगलं पाहिजे, ट्रॅक मजबूत पाहिजे.
हां, कसं आहे उगाच 100-200कडे बघायचं आणि तुम्ही एकदम लवलवीत बी नको आहे.
हा
जसं हे आता आहे बघा, ही पट्टी आहे, हे बघा ही मजबूत आहे.
हा, मजबूत आहे.
हां, आणि ही ब्लॅक आहे का? ही ब्लॅक का वेगळे आहे?
हा नाही, ते गोल्डन आहे, गोल्डन आहे ते जरासं त्याच्यापेक्षा थोडंसं आहे.
हे गोल्डन आहे. हां, गोल्डन आहे. हां, महाग आहे का? हां, हे पण हां असे पाहिजे बघा.
ब्लॅक अशी येते ना, येते की
हां, हे आहे बघा मजबूत एकदम चांगलं आहे.
मजबूत अशीच ब्लॅक येते.
हां, असं पाहिजे. हां, असं पाहिजे. तर बघा हे गाईज, हे व्हाईटवाले आहे ना, तर ह्या 10 रुपये स्क्वेअर फूट जादा पडतं आहे म्हणजे दर, आणि ब्लॅक लावलं तर 10 रुपये कमी स्क्वेअर फूटला. तर आता बघूया कुठलं पोरं पसंत करतात. आमचा अतुल म्हणला बघूया मम्मी ही व्हाईट लावूया का, मला विचारायला लागला होता. तर आता बघूया काय काय म्हणतात.
दर कसा आहे व्यवस्थित. त्यांचं खिडकी तर आमची ह्यांनी चांगले लावलेले आहे. आपल्या घरात आहे ना तिथं आपल्या ह्या साईडला जी खिडकी मोठी लावलेली आहे का नाही, ती खिडकी ह्यांनीच बसवलेली आहे. आणि मस्त एकदम माल पण चांगला वापरला आहे. पैशाचं कसं होतं आहे, आज ना उद्या फिटून जाते वर माल लावू लावू आणून डबलदा जर तर हे कसं होतं आहे आपल्याला, आपण 1-2 रुपयेकडे बघतो आणि मग ते माल जर खराब लागला या एकदम बारीक पातळमध्ये घेतलं तर मग ते टिकायला पण कमी आणि काय झालं तर मग आपणच नावं ठेवणार.
काम परत व्यवस्थित
त्यापेक्षा 1-2 रुपये महाग लागू द्या, ह्यांनी व्यवस्थित लावतेले आपल्याला पण. आणि कोण नवीन गिराईक असलं तरी ते व्यवस्थितच लावतात, असं काय ह्यांचंही नाही, त्यांनी व्यवस्थित करून देतात. एकदम मजबूत असतात खिडक्या, चांगले केले. आणि जाळी तर तुम्ही बघितली असाल आमच्या घरातली जाळी पण एकदम छान आहे. पण कसं होतंय ती पोरांना सवय असते असे हात फिरवायची जाळीवर, पण ती कुठंतरी लागायची, त्यामुळे आम्ही ती कॅन्सल करतोय. आणि असंच चारी बाजूनं चौक लावून घेणार आहे. आता बघूया कशी आहे ती. आणि ही शेताचा एरिया असल्यामुळं काय होतंय, मच्छरचं जरा लई आहे. जर समजा लाईट नसली आणि आपण एखाद्या दिवशी राहिलो सगळेजण मिळून तर हवा पण पाहिजे आणि मच्छर पण आले नाही पाहिजे, त्यासाठी जाळीचं सगळं चाललंय. बघूया आता कुठली जाळी बसवतात.
हे वापर.
आम्हाला जर असं वाईट पाहिजे असलं आणि पोरांनी म्हणलं लावून द्या, तर मग हेच आणा असंच मजबूत.
चालेल की, मग त्यात थोडंफार वाढते पैसे.
हां, वाढू द्या पैशाचं काय, कसं आहे, हे मजबूत पाहिजे आपल्याला. हे बघा किती भारी आहे.
बरोबर. ब्लॅकमध्ये मजबूत येते ना.
नाही बघा ना, ही पण मस्त आहे. नाही अतुलला विचारून हो, अतुलला.
ब्लॅक बरोबर येते मजबूत, काय प्रॉब्लेम नाही.
हां, अतुल म्हणला मम्मी
किती होते पैसे सगळे? 19,900 पर्यंत जाते साधारण.
होतंय का? आणि ह्याचं पण जरा मोजा, हे लावली तर ह्याचं किती होतंय दर, म्हणजे दोन्ही पण लिहून घ्या आणि जाळी सकट लिहून घ्या, म्हणजे कसं होतंय पोरांना आपल्याला दाखवता येते. व्हाईटमध्ये 300 रुपये वाढलं, तर सगळं एकूण किती होतंय व्हाईटचं जर लावायचं म्हटलं तर? आता ही सुद्धा त्यांना एकदा बघितलंय, आता येऊन त्यांचं तिने बसवून जाते एवढं, म्हणजे त्यांच्या लक्षात राहते हो, त्यांचे कामच आहेत ना ती.
हा, ती किती होती? 20,000. 20
600 काय? आणि ब्लॅक तिथं लिहा काळ्या का ह्याचं खिडक्याचं किती आणि पांढऱ्या खिडकीचं स्लायडिंगचं त्याचं किती होतं दर? होयच की.
लागते.
आत दरवाजा, हां तेच, हां हां तेच की उमरा, हां हां
हा, आणि असं बाहेर जर दाता ठेवला, म्हणजे बघा आता हे दाते हा, हे असं बाहेरच्या बाजूला जर ठेवला तर पाणी बाहेर पडते, पण उघडायला बाहेरच लागणार, पण ते उघडून बाहेर चालणार नाही ना, आत उघडलं पाहिजे.
हां हां. नाही नाही, कस आत उघडलं तरी चालतंय.
हा, आतच उघडलं पाहिजे.
हां, मग आपल्याला काय समजा स्वच्छ करायचं असलं, काय करायचं असलं तर ते काय कसं करायचं? ते काय आपलं अडगळं सामान राहणार आहे, झाडून काढलं की झालं, बाकी काय त्याचं काय करायचं नाही आहे.
नाही, जरी निम्म म्हटलं तरी पण भरपूर राहते हे एवढं केलं तरी.
हां, निम्मं, हां, एक खिडकी सारखं काय उघडायला.
हा, स्लायडिंगचं फिट होते.
हां, दरवाजा होणार का काय होणार?
हा.
तर विहान बघा गाईज, माझ्या मागं लपतोय कसा. कुठं आहे विहान? हे कुठं आहे? अरे कुठं आहे? इकडं इकडे इकडे, हा इकडं इकडं इकडं. दिसला का तुम्हाला? दिसला का? बघा लपतोय कसा बघा गाईज. तर गाईज मम्मी पप्पा गेले होते शेतात. शेतात आपलं आता खिडकीचं काम चालू होणार आहे. पुट्टीचं काम कंप्लीट झालेलं आहे आणि तिकडं मिस्त्रींना बोलवलं होतं माप वगैरे घ्यायला. तर आता जाऊन येतील इकडं, बघूया आता काय काय होणार आहे ते तुम्हाला आल्यानंतर सांगतो. चला तर गाईज बघितलं, आज मम्मी पप्पा गेले होते शेतात. आपल्या शेतात आता पुट्टीचं काम तर कंप्लीट झालेलं आहे आणि त्यानंतर आता चालू केले तर आपल्या स्लायडिंगच्या खिडकीचं काम आता चालू केले. इकडे बघा विहान बघा कसं करतोय. <laughs> मिस्त्रींना बोलवलं होतं आणि माप वगैरे घेऊन गेलेत आणि त्यानंतर इथं आले. इथं येऊन ती मोठी खिडकी आहे ना, त्या खिडकीचं कसं करायचं ते डिस्कशन करायचं होतं. अजून आमचं फिक्स नव्हतं कसं करायचं आहे वगैरे, ते आता तुम्हाला करून झाल्यानंतर दाखवतो त्याच्यावर आम्ही कसा सोल्युशन काढला आहे. तर ॲक्च्युली इथं केली ना खिडकी 6 बाय 4ची, तशीच तिकडं दोन खिडकी आहेत. त्यामुळं तिथं काय केलं आम्ही, असं नाही केलं. इथं काय केलं, इथं ओपन जाळी केली, म्हणजे पूर्ण जाळी ओपन होते आणि पूर्ण जाळी बंद होते आणि खिडकी जेव्हा पाहिजे तेव्हा आपण ओपन करू शकतो. तसं तिथं नाही केलं, तिथं असं रेग्युलर ह्याच्यामध्येच केले, म्हणजे दोन ग्लास विंडो येणार आणि एक जाळीची विंडो येणार. त्यामुळं आता बघूया, ते झाल्यानंतरच समजणार आहे आता कसं बनल्या. आम्ही तर सांगितले त्यांना प्रॉपर आणि त्यांनी पण बोलल्यात हे आयडिया बेस्ट आहे. बाकी जो दुसरा आयडिया होता काय ती सांगायचं झालं की फायनल झालेलं आहे आणि 2-3 दिवसात त्याने बोलले फिट करून जातो. तर आता फिटिंगला आल्यानंतर तुम्हाला दाखवतो कसं झाले. तर.